प्रयत्नांती परमेश्वर या म्हणीचा प्रत्यय ठाण्यातील प्रशांत भोजने यांना आलेला आहे. आठ वर्ष जवळपास ते UPSC exam साठी प्रयत्न करत होते आणि अखेर त्यांना हे यश त्यांच्या पदरात पडलेलं आहे. त्यांची आई जी आहे ती महापालिकेत सफाई कामगार आहे, तर बाबा महापालिकेत बिगारी म्हणून काम करतात. मात्र त्याच्या या यशामुळे आज त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला एक एक वेगळीच दिशा मिळालेली आहे. नेमकं ही जी हे जे यश आहे हे त्यांनी कसं मिळवलं हे त्याला विचारूया. कसं काय तुझं शिक्षणाचा रॅपो काय होता, कुठून दहावी झाला, त्यानंतर नेमकं काय केलं, कसं इथपर्यंत पोहोचण्यासाठी काय कष्ट केले?
अं, माझं शाळेतलं शिक्षण हे मोह विद्यालयमधून कंप्लीट झाले आहे. त्यानंतर मी डिप्लोमाला आपला विद्याप्रसारक मंडळ ठाणे ठाणे तिकडे डिप्लोमा कंप्लीट केला इन इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी. नंतर Datta Meghe college of engineering join केलं. पण नंतर इंजिनिअरिंग जेव्हा माझी कंप्लीट झाली दोन हजार पंधरा, तर मला माझे पप्पा बोलायचे की कलेक्टर बनायचं, कलेक्टर बनायचं. ते डोक्यात होतं कधीतरी. आणि एक जे आपले महामानव आहेत त्यांचे हे पुस्तके वगैरे वाचून त्यांच्या विचारांमुळे एक मला लोकांची सेवा करण्याची चा चालना मिळाली आणि मला सपोर्ट होता माझ्या घरापासून. त्यामुळे मी हे UPSC करण्याचं ठरवलं. तर मी पहिले तीन वर्ष मी स्वतः सेल्फ स्टडी केला, पण त्याच्यामुळे काही प्लॅन नव्हतं, कोण गायडन्स खूप म्हणजे चांगले भेटले नाही, त्याच्यामुळे मला अपयश आलं तीन वर्ष. पण नंतर त्या एक बार्टीची संस्था नाही महाराष्ट्र गव्हर्नमेंटची, त्यांच्या स्कॉलरशिपमुळे मला दिल्लीला जाता आलं. त्या स्कॉलरशिपला ते लोक आपला क्लासचा खर्च करतात, जे प्रायव्हेट क्लासेस आहेत तिकडे दिल्लीतले, आणि स्टायपेंड देतात महिन्याचा. त्याच्यामुळं आम्हाला एक आर्थिक मदत भेटली. आणि त्याच टायमाला दोन हजार अठराला माझी फर्स्ट प्रीलियम मी प्रा पास झालो. पण तेव्हा गेलेलो तेव्हा खूप लेट होता, म्हणजे जवळपास ऑगस्ट महिन्यात. तर मेन्सचा अभ्यास एवढा करायला मदत नाही भेटली किंवा करता आला नाही. तर मेन्स खूप वेगळा असतो, त्यासाठी तुम्हाला डीप म्हणजे वेगळ्याच पद्धतीने अभ्यास करायला लागतो. मग त्यासाठी मी मेन्स क्लिअर क करू नाही शकलो. एकोणीसला पण मी प्रिलिम्स केली, तशा मी चार वेळा प्रिलिम्स पास झालोय त्या नऊ अटेम्प्टमध्ये. पण मग मेन्स ही फोर्थ टायमाला म्हणजे दोन हजार तेवीसला मेन्स पास झालो. त्या त्याच्या आधी मी सेल्फ सस्टेनिंगसाठी दोन हजार वीसमध्ये क्लास जॉईन केलेला. ते क्लास जॉईन केल्यामुळे मेन्सचे आन्सर कसे लिहायचे ह्याला मला खूप मदत झाली. आणि हा लास्ट अटेम्प्टमध्ये एक जॉग्राफी ऑप्शनल म्हणून एक टॉपिक आहे आम्हाला, त्या ऑप्शनलमध्ये जर तुम्हाला जास्त मार्क्स आले तेव्हाच तुम्ही हे exam क्लिअर करू शकता. त्यासाठी मी थोडी स्ट्रॅटेजी चेंज केली. जे पी वाय क्यू वगैरे असतात, प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन, ते स्वतः लिहून काढले. माझे मेंटर सिनियर होते त्यांच्याकडून चेक करून घेतले आणि स्टँडर्ड बुकच्या डेफिनेशन वगैरे, त्याच्यामुळे मला फायदा झाला. आणि मे बी मला असं वाटते अजून मार्क्स तर आले नाहीत यू पी एस सीचे, दोन तीन दिवसात येऊन जातील. पण एस एम आणि इथिक्स एक पेपर असतो, त्यात आपल्याला मॉरल व्हॅल्यूज वगैरे शिकवतात. हे तीन मध्ये अगर चांगले मार्क्स भेटले तर तुम्ही ॲव्हरेजच्या पुढं जाता आणि तुमचं क्लिअर होण्याचे चान्सेस वाढतात. तर मग ह्या तीनवर मी खूप जास्त भर दिला, बाकीचे पण केलेले मी. आणि मी प्रत्येक असे पॉईंट, जसं सिलेबस देते यू पी एस सी, त्यानुसार मी पॉईंट्सनुसार नोट्स बनवलेले माझे स्वतःचे हँड रिटन, आणि ते मी करायचो. म्हणजे तर ते तुम्हाला रट्टा मारायला लागतात आणि त्याच्यात व्हॅल्यू ॲडिशन करायला लागते. तर तिकडेच तो फरक येतो व्हॅल्यू ॲडिशन म्हणजे ते एक्झाम्पल वगैरे, त्यामुळे ह्या वर्षी मला ही exam क्लिअर करता आली.
अ, साधारण इंटरव्ह्यूला तुला काय प्रश्न विचारण्यात आले होते आणि दिवसभरात किती तास तू अभ्यास केलाय?
आता दिवसभरात अभ्यास करण्याचा तास तर व्हेरी करतो, जसा exam जवळ येते तसे तास वाढत जातात. पण नॉर्मली दिवसभरात आठ ते दहा तास तर अभ्यास होतो जेव्हा आपण दूर असतो exam पासून. पण मग जसा exam च्या जवळ येतो तेव्हा बारा तेरा कधी कधी पंधरा तास असा अभ्यास करायला लागतो. तर मेन्स आणि प्रिलियमचा जो कालावधी असतो तीन महिन्याचा, त्या कालावधीत तर जवळपास कमीत कमी बारा तासचा अभ्यास होतो. कारण का जिथे मी दिल्लीला होतो तिकडे सगळे यू पी एस सी करणारे होते आणि सगळे मुल मुलं मुली अभ्यासच करत असतात. त्याच्यामुळं आपल्याला जर एक तर कॉम्पिटिशन आहे, जर मी नाही केला तर दुसरा कोणतरी करतच आहे, या भावनेमुळे आपण अभ्यास करतो. मग तसा अभ्यास करत होतो आम्ही बारा तेरा तास.
प्रश्न काय साधारण तुला विचारण्यात आले?
माझा जो इंटरव्ह्यू होता तो इंटरव्ह्यू एक तीस पस्तीस मिनिटे चालला आणि त्यात काहीतरी वीस पंचवीस क्वेश्चन त्यांनी विचारलेले. तर स्टार्टिंगला त्यांनी माझ्या म्हणजे तू किती वर्ष बाहेर आहेस ते विचारलं आणि ठाणा स्टेशनबद्दल विचारलं की ठाणा स्टेशनची स्थापना का तिथेच का करण्यात आली, मुंबईला आणि ठाण्याला, म्हणजे ठाण्याचा उद्देश काय होता ब्रिटिशांसाठी. त्याचा मला माहीत होता अर्थ, कारण का Thane is well connected to the hinterland आणि मुंबई हा पोर्ट होता, म्हणून जो काही माल वगैरे यायचा तो ठाण्याला अनलोड व्हायचा आणि मग नंतर ते मुंबईला न्यायचे. हा मला माहीत होता ह्याचा अर्थ. आणि त्याआधी मी खूप सारे मॉक इंटरव्ह्यू पण दिलेले. त्यातला एक माझा हॉबीबद्दल प्रश्न विचारला, जसं माझी दोन हॉबी होती, एक विपश्यना मेडिटेशन आणि एक टेकिंग अ लॉंग वॉक. तर ह्या दोन्ही हॉबींवर मला प्रश्न विचारण्यात आले. त्यानंतर हं, काय काय प्रश्न आहे ते आता मला <laughs> आठवत नाही काय काय, पण
अ, ठीक आहे, पण आई वडिलांना एक अ, सामान्य कुटुंबातून तू आलेला आहेस, आई वडिलांना नक्कीच घरातल्यांना सगळ्यांनाच आनंद झाला असेल.
हं.
अ, आज आई वडील म्हणून ते कसे भावना अ, व्यक्त करतायत आणि एकंदरीतच आजूबाजूला मिळणारा सन्मान अ, कसं ह्या सगळ्याकडे कसं पाहतोय आणि यापुढे देशाची जी सेवा करणार आहेस ती कशी करणार?
आई वडिलांना तर खूपच अ, हे झालं, कारण का ज्या जेव्हा जेव्हा मी फेल व्हायचो तेव्हा मी ते बघितले त्यांची अवस्था. पण मग जेव्हा मी ज्यांना सांगितलं की परवा रिझल्ट लागला तेव्हा तर सगळे रड रडायला लागलेले. म्हणजे आई वडील तर रडलेच, माझे मित्र, नातेवाईक सगळे रडत होते, म्हणजे खूप खुशीमुळे. आणि अजून काय विचारलं तुम्ही?
अ, देशाची कशी पद्धतीने शे- सेवा करणार?
देशाची. ओके. हां, देशाचा, आपला जो देश आहे हा कायद्यावर चालतो. तर पहिले तर कायदेशीर पद्धतीने वागून जे कायदे आहेत ते नीट इम्प्लिमेंट करून आणि त्याच्या बिहाइंड जाऊन, म्हणजे प्रोॲक्टिव्ह मेजर घेणे, आपल्या सिस्टमला चेंज करा law for long term change. माझा उद्देश हा आहे की जे आपला एज्युकेशन आहे, हा एज्युकेशन खूप इम्पॉर्टंट आहे फॉर the समाज उद्धार करण्यासाठी. तर जेवढा करून जे ऑफिशियल वर्क आहे ते तर करणारच, पण माझा एक हे असणार की प्रोॲक्टिव्हली जेवढे जेवढे असे एरिया आहेत आपले, जिथेही जिथेही मी पोस्टेड असणार तिकडे जेवढे जेवढे एरिया आहेत किंवा मी सोशल मीडियाचा यूज करून एज्युकेशनचा काय महत्त्व आहे लोकांना. आणि आता मी प्लॅनिंग करायचो अभ्यास करताना, म्हणजे पेज लेवल प्लॅनिंग, खूप लोकांना ही गोष्ट माहीत नाही पेज लेवल प्लॅनिंग काय असते. त्याचा मी प्रचार करेल लहान लहान मुलांमध्ये, जसे कोण बारावी पास असतो वगैरे. त्याच्यामुळे एज्युकेशन एक आपल्या अख्खा एरियातला जर एक माणूस कोण अशी मोठी exam क्रॅक केली तर खूप जास्त लोकांना inspiration भेटतो आणि ते त्यांना फॉलो करायला लागतात. मग हा एक उद्देश आहे की त्याच्यामुळे समाजाचा उद्धार होणार, देशाचा तर होतच.
अ, आणखीन एक अटेम्प्ट देणार आहेस का? अ, असा काही विचार आहे का?
त्याच्याबद्दल फिक्स तर नाही आहे, पण माझा विचार आहे की आणखीन एक अटेम्प्ट देऊन I A S post घेणं, कारण का I A S असतात त्यांचा पॉलिसी फॉर्म्युलेशनमध्ये खूप से असतो at the level of the secretary. हा त्यामुळे आणि त्या पॉलिसी असतात ते खूप असे मिलियन्स ऑफ बिलियन्स ऑफ लोकांना इम्पॅक्ट करतात. तर माझं त्यात काम करण्याची खूप इच्छा आहे. जर अजून मी तर डिसिजन घेतलं नाही, मला त्याबद्दल डिस्कस करायचं आहे जे आहेत माझे मेंटर वगैरे त्यांना मी त्यांना डिस्कस करून तो डिसिजन घेईल, पण प्रोबॅबली मी अजून एक अटेम्प्ट देणार आहे.
अ, नक्कीच अ, तुझं मनापासून अभिनंदन Prashant.
Thank you.
आपण बघितलं, जर प्रयत्न केले तर कुठचीच गोष्ट कठीण नाही. आठ वर्ष सतत प्रशांतने प्रयत्न केले. घरची परिस्थिती अतिशय अ, प्रतिकूल होती, मात्र प्रशांतने कुठेही हार न मानता अ, सत- सातत्याने प्रयत्न केल्याने आज त्याला हे अ, यश पदरात त्याच्या पडलेलं आहे. या दे- यापुढे देखील तो एक अ, प्रयत्न करणार आहे असं अ, तो म्हणतोय. अजूनही त्याचं ते कन्फर्म झालेलं नाही, नक्की झालेलं नाही. मात्र असं असलं तरी आज जे यश प्रशांतने प्राप्त केलेलं आहे त्यासाठी प्रशांतचे एनडीटीव्ही मराठीकडून प्रशांत तुझे अभिनंदन.
Thank you.
Me Bhagyashree Pradhanacharya, NDTV marathi, Thane.